नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण वयोश्री योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नक्की ही योजना काय आहे, ह्या योजनेतून आपल्याला किती आर्थिक मदत भेटणार आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागामार्फत ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी असणार आहे. या योजनेचा लाभार्थी झाल्यास वर्षाला तीन हजार रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, आता आता लाडकी बहीण योजनेनंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेला गती मिळणार आहे. तर मुख्यमंत्री कार्यालय योजनेची देखरेख करून योजनेला गती देणार असल्याची माहिती मिळत आहे. ही योजना जिल्हाधिकारी, पालिका आयुक्तामार्फत राबवली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना या योजनेमार्फत तीन हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील पासष्ट वय वर्ष आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साहित्य दिले जाते. तसेच मित्रांनो, पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये बँक खात्यात पैसे जमा केले जातात. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी अर्जदाराकडे आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, राष्ट्रीयकृत बँकेतील खात्याचे पासबुक झेरॉक्स, स्वयंघोषणापत्र, शासनाने शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे म्हणून पुरावा आवश्यक आहे. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.